Kolhapur शहरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढलाय. अशावेळी कुत्र्यांना रेबीज प्रतिबंधक लस द्यावी आणि निर्बीजीकरण करावं, अशा सूचना प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांना दिल्या. महापालिकेतील आढावा बैठकीत त्या बोलत होत्या. Kolhapur शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढली. दररोज कुठं ना कुठंतरी भटक्या कुत्र्यांकडून नागरिकांवर हल्ले होत आहेत. त्यामुळं महापालिकेनं भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये. या पार्श्वभूमीवर भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरणाबाबत महापालिकेत आढावा बैठक झाली. बैठकीला उपायुक्त साधना पाटील, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजीत घाटगे, अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त तुषार शिगाडे, अतिक्रमण विभाग प्रमुख सचिन जाधव उपस्थित होते. कुत्र्यांना रेबीज प्रतिबंधक लस द्यावी तसंच मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरण करावं अशा सूचना प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांना दिल्या. काही मटण चिकन दुकानदार भटक्या कुत्र्यांना खायला देतात, तसंच काही गाड्यांवरील वेस्ट चिकन खायला मिळतं. अशा मटण, चिकन आणि खाद्यपदार्थ विक्रेत्यांना सक्त सूचना द्याव्यात. शिल्लक मांस किंवा वेस्टेज उघड्यावर टाकू नये अथवा भटक्या कुत्र्यांना खायला देऊ नये. जर कोणी विक्रेता सूचना देऊनही सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकत असेल तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी, अशा सूचना प्रशासकांनी दिल्या.